राहुल जी, तुम संघर्ष करो. दादा, तुम संघर्ष करो.
काँग्रेसचे नेते माननीय अशोकभैय्या पाटील निलंगेकर साहेब यांचा कार्यकर्त्यांसमवेत सद्भावना पायी पदयात्रेत सहभाग. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे नूतन अध्यक्ष माननीय हर्षवर्धन सपकाळ साहेब यांच्या नेतृत्वात मस्साजोग, जिल्हा बीड येथील कर्तव्यदक्ष सरपंच स्वर्गीय संतोषजी देशमुख यांच्या न्याय हक्कासाठी मस्साजोग ते बीड सद्भावना पायी पदयात्रेचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीकडून दोन दिवसीय आयोजन करण्यात आलं होतं. या सद्भावना पायी पदयात्रेत निलंगा विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत व लोकप्रिय नेते माननीय अशोकभैय्या शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब कार्यकर्त्यांसमवेत लातूर जिल्ह्याचे नेतृत्व करत सहभाग घेऊन स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय हक्क मिळावा हा प्रयत्न काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांच्या वतीनं पायी पदयात्रेत व्यक्त करण्यात आला. सद्भावना पायी पदयात्रेच्या माध्यमातून बंधुभाव, एकता, सामाजिक सलोखा, प्रेमभाव, आदर, जात, धर्म, भाषा, संस्कृती यातील भेदभाव नष्ट करणे हा सद्भावना पायी पदयात्रेचा मुख्य उद्देश आहे. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस अशोकराव पाटील निलंगेकर, निलंगा काँग्रेस कमिटीचे माजी तालुका अध्यक्ष विजयकुमार पाटील, जिल्हा परिषद सदस्य सुरेंद्र धुमाळ, नगरसेवक सुधीर लखन गावे, दापका येथील सरपंच लाला पटेल, बबलू जाधव, बाळासाहेब देशमुख, बब्बर पठाण, बालाजीराव गोमसाळे, राजाअप्पा वारद, सुधाकर पाटील, दिनकर बिराजदार, विठ्ठलराव पाटील वळसांगवीकर, माधवराव पाटील अनसरवाडकर यांच्यासह महाराष्ट्र काँग्रेस पक्षातील कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने सद्भावना पायी पदयात्रा मस्साजोग ते बीडपर्यंत उपस्थित होते.